महाराष्ट्रात कोणाचं सरकार बनणार? महाराष्ट्रात सरकार बनण्यासाठी Beed जिल्ह्याची नेमकी काय भूमिका राहणार, याच गोष्टीचा अंदाज घेण्यासाठी आम्ही बीडच्या पत्रकारांना बोलवलं होतं. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याबरोबर आहेत ज्येष्ठ पत्रकार महेश वाघमारे, राजकीय विश्लेषक दादासाहेब मुंडे, लोकप्रश्नाचे संपादक दिलीप खिस्ती आणि मंथन न्यूज पोर्टलचे दुबे. महेशराव, विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात चित्र म्हणजे 6 विधानसभेचे चित्र कसे असेल?
मी काल मतदानादरम्यान Beed आणि गेवराई ह्या दोन मतदारसंघामध्ये जाऊन आलो आणि बाकी मतदारसंघात मी जे ऐकलंय त्याच्यावरच मी बोलू शकतो. पण इथली एकूण सामाजिक परिस्थिती, इथली एकूण राजकीय परिस्थिती, उभे राहिलेले उमेदवार, त्यांच्या विरुद्ध झालेली बंडखोरी हे पाहता जे काल एक्झिट पोलमध्ये जे काही निदर्शनास आलं, मला असं वाटतं की ते बऱ्यापैकी ते कालचं रिफ्लेक्शन त्या वेगवेगळ्या एक्झिट पोलमध्ये आलेले आहे आणि ते दोघांनाही समसमान दाखवतात. मी ऍज ए खेळाडू म्हणून एवढं सांगतो की सामना बरोबरीत सुटेल.
दिलीप सर, नेमकं सरकार कोणाचं बसणार?
खिस्ती सर, नेमकं सरकार कोणाचं
एकंदरीत अभ्यास केला तर फार जास्त संभ्रम आहे, तुम्हाला काय वाटतं?
पण एकंदरीत जर अभ्यास केला तर फार जास्त संभ्रम आहे.
माझं मत असं आहे की एकंदरीत राज्याच्या राजकारणातच कन्फ्युजन झाले सगळं पूर्ण. आता काल 6 एक्झिट पोल महायुतीच्या बाजूने, परंतु एकंदरीत आपण प्रत्येक जिल्ह्याचा जर आढावा घेतला तर आघाडी प्लस म्हणजे 50-50% जर दोन्ही पक्ष होत असतील, म्हणजे युती आणि आघाडी, तर आज कसं प्रेडिक्शन करणार आहे किंवा आज कसं आपण त्या निर्णयावर येणार की कोणाचं सरकार बनणार?
Beed जिल्ह्याबद्दल तुमचं काय मत आहे?
जिल्ह्याबद्दल नेमकं तुमचं म्हणणं काय आहे?
मी तर असं म्हणेल की ही जिल्ह्याच्या म्हणजे एकंदरीत जिल्ह्याला खूप काही शिकवणारी निवडणूक. एक पहिल्यांदाच गेवराईसारख्या किंवा माजलगावसारख्या मराठा बहुत मतदारसंघामध्ये 3 पेक्षा 4 पेक्षा जास्त उमेदवार आहेत. म्हणजे मला जसं कळतं गेल्या 25-30 वर्षामध्ये स्ट्रेट फाईट होत होती, तिरंगी किंवा दुरंगी. आता ती 4 उमेदवारापेक्षा जास्त उमेदवार त्यांनी पण म्हणजे मतदान घेण्याची जी प्रक्रिया आहे निवडणुकीत ती त्यांनी पार पाडली. त्याच्यामुळे कुठलाही अंदाज बांधू शकत नाही. गेवराई कुठेही चर्चेत नसलेले बदामराव pandit केवळ आघाडीचे उमेदवार आहेत आणि मताचा गट्टा त्यांच्या मागे म्हणून ते एकदम चर्चेत आहे आणि 2 पंडितांमध्ये लढत झाली. सुरुवातीला ही लढत pandit आणि पवारांमध्ये होती, म्हणजे विजयसिंह pandit आणि पवारांमध्ये होती. आज आपण त्याचं प्रेडिक्शन करू शकत नाही की कोण निवडून येईल. बीडमध्ये 2-3 मराठा समाजांच्या मतावर युतीच्या उमेदवाराचा निकाल अवलंबून, म्हणजे vote of fraction of vote आपण ज्याला म्हणू मतविभाजन, मतविभाजनामध्ये कोण यशस्वी होतो त्याच्यावर तो निकाल अवलंबून असणार आहे.
दोन थेट प्रश्न विचारतोय. एक तर जयदत्त kshirsagar यांच्या घरातील 2 उमेदवार आणि मराठा ओबीसी समीकरण, नेमकं कोण बाजी मारणार?
जयदत्त क्षीरसागरांच्या घरातलाच उमेदवार एक जिंकणार.
मग ओबीसी मराठा यांचं जे काही गणित आहे ते kshirsagar यांच्या घरात कसं लावायचं?
नाही, ओबीसी मराठा असं गणित तिथं लावता येणार नाही, कारण संदीप kshirsagar हे शरद पवारांना मानणाऱ्या मराठ्याच्या मतावर पुढे गेले. संदीप kshirsagarकडे मराठा वोट बँक आहे का तर नाही, परंतु त्यांचे ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतात, त्या पक्षाकडून उभा आहेत, त्या पक्षाचं मतदान त्यांच्या पाठीमागे उभं आहे. त्याच्यामुळं इथं आपण असं गणित म्हणजे हे सूत्र लावू शकणार नाही. पण एवढं खरं आहे की जयदत्त kshirsagarांच्या घरातलाच आमदार होणार.
नाही, पण संदीप kshirsagar तर प्रत्येक सभेत पाटील पाटीलच म्हणत होते.
पण बरोबर आहे ना, मग ते त्याच्या राजकारणाचा बेस आहे. पाटील म्हणजे मराठा, मराठा हा त्याच्या राजकारणाचा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पवारांचा जो पक्ष आहे त्याचा बेसच मराठा मतदार आहे. आणि शरद पवारांनी जे ध्रुवीकरण महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न केला त्यात यशस्वी झाले.
मुंडे साहेब, आपण राजकारणातील जाणतं व्यक्तिमत्व, काय वाटतंय प्रॉपर बीडमध्ये काय होईल, तुमचं काय गणित?
प्रॉपर Beed मतदारसंघ हा तसा सातत्यानं kshirsagar परिवाराला प्राधान्य देणारा परिवार आहे, परंतु kshirsagar जेव्हा जेव्हा चुकतात तेव्हा तेव्हा त्यांची चूक त्यांच्या लक्षात आणून देणारा हा मतदारसंघ आहे. 90 आणि 95ला इथे kshirsagarांच्या विरोधात कौल दिला गेला होता. 99ला परत तो kshirsagarांच्या बाजूने गेला, तो 9ला गेला, तो 14ला गेला आणि तो 19ला गेला. मधल्या काळामध्ये आपण जर बघितलं तर kshirsagarांच्या कुटुंबात झालेली दुही अनेक राजकारणाची समीकरणं बदलणारी ठरली. गेल्या वेळेस सुद्धा kshirsagar अत्यंत कट्टर असलेल्या शिवसेनेच्या वतीने लढले. गेल्या विधानसभेला जयदत्त kshirsagarांना मुस्लिमांची मतं मिळालीच नव्हती, त्याच्यापेक्षा जास्त मतं यावेळेस योगेशला मिळण्याची शक्यता आहे. गेल्या वेळेस तर ते भाजप, भारतीय जनता पार्टीने शिवसेनाच्या अधिकृत उमेदवार होते जयदत्त kshirsagar, तरी सुद्धा जयदत्त kshirsagarला ज्यांनी ज्यांनी विरोध करायला पाहिजे होता त्या सगळ्यांनी विरोध केला होता आणि kshirsagar मुक्तीचा नारा दिला होता.
दोन प्रश्न, जरांगे पाटलांनी केलेलं आव्हान आणि मुलांनी याली केलेली अपील, नेमकं या दोन्ही गोष्टीचा परिणाम Beed जिल्ह्याच्या एकंदरीत निवडणुकीवर कसा होईल तुम्हाला सांगा?
तो परिणाम ह्या विधानसभेमध्ये फारसा दिसला नाही. शेवटी काय आहे की आता जसं दिलीपराव म्हणाले की पवारांचा माणूस म्हणून संदीपला मतं द्यायचे, संदीप हा आमदार म्हणून त्यांच्या पातळीवर पूर्णपणे अपयशी असं लोकांचं मत होतं. म्हणजे मला काही मुस्लिम समाजातली किंवा मराठा समाजातली तरुण भेटले आणि त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आमचं त्याचं पटत नाही, आम्ही दोन शिव्या देऊन पण त्यालाच मतदान देणार का, तर तो पवारांच्या पक्षाचा आहे म्हणून. म्हणजे याचा अर्थ आहे की पवाराला मानणारी 10-20 हजार मतं इथं अशी आहेत की पवार कोणालाही उमेदवारी देऊ त्याला ते मतं देतात. म्हणजे गेल्या वेळेस विधानसभेत तुम्हाला माहित असेल की पवार प्रत्यक्ष साताऱ्यात भिजले होते भाषणामध्ये, मात्र साताऱ्यात भिजलेल्या पाण्याचं दुःख हे बीडकरांना वाटलं.
एकनाथ शिंदेचा उमेदवार नाही ना पण इथं कोणी तसा आज, म्हणजे एकनाथ शिंदेमध्ये आपुलकी वाटणारा माणूस नाहीये इथं कुणीच.
नाही, यावेळेस एकनाथ शिंदे पण पाण्यात भिजले ना.
आणि एकनाथ शिंदेला ऐनवेळी सोडलंय उलट अनिल जगतापांनी. खरं म्हणजे त्यांच्या शिवसेनेचे ते जिल्हा प्रमुख होते, उमेदवार झाले तेव्हा सुद्धा होते. जेव्हा जरांगेने असं आवाहन केलं, तुम्हाला आठवत आहे की नाही मला माहित नाही, पण जरांगेच्या एका मिटिंगचे काही मिनिट्स माझ्याकडे उपलब्ध आहेत आत्ता मिनिट्स. त्या मिनिट्समध्ये असं म्हटलेलं आहे त्यांनी की ती जी मिटिंग झाली जरांगेकडे 17 उमेदवारांची आणि जरांगेच्या वतीनं ज्ञानदेव काशीद म्हणून त्यांचा प्रतिनिधी त्या मिटिंगला हजर होता, त्यांनी निरोप दिला की जरांगे पाटलांनी निरोप दिलाय, तुम्ही 17 जण ठरवा आणि मला कळवा. त्याच्यामध्ये 17 जणांनी काय बोललं हे मिनिट्स मध्ये लिहिलं गेलंय. त्याच्यामध्ये स्वप्नील गलधर यांनी असं म्हटलं, जरांगे पाटलांनी विद्यमान पक्षाच्या उमेदवाराला जर मदत केली किंवा पाठिंबा दिला तर मी जरांगे पाटला संघ नाहीये, लक्षात घ्या. आणि याचा अर्थ असा आहे की जरांगे कोणत्याही पक्षाला अधिकृत पाठिंबा देऊ शकत नव्हते आणि म्हणून जरांगेने ही घोषणा केली की मी कोणत्याही पक्षाला पाठिंबा देणार नाही. मग अनिल जगतापांनी अपक्ष फॉर्म भरलाय, लक्षात ठेवा की आता हे आपला पाठिंबा देतील, सगळ्या अपक्षाला पाठिंबा द्यावा लागेल, ही भीती जरांगेंना वाटली. आणि मग ते जरांगे म्हणले की हे अपक्ष विपक्ष काही चालत नसतो. पण जरांगेचा जसा जसा फायदा घेता येऊ शकतो तसा तसा त्यांच्या व्हिडिओ कापल्या गेल्या, त्यांचे कट केल्या गेले आणि ते फिरवल्या गेल्या. आणि खरं म्हणजे त्याच्यामुळेच ही जी जागा इथली बीडची, की ज्यांना kshirsagar मुक्तीचा संदेश द्यायचा होता, तुम्हाला कदाचित माहित नसेल, बीडमध्ये एक मिटिंग झाली होती काही प्रमुख लोकांची आणि त्यांनी शपथ घेतली होती की आम्ही कोणत्याही स्थितीमध्ये Beed मतदारसंघ kshirsagar मुक्त करणार. त्यांच्या शपथेचा काही परिणाम झालेला नाही. म्हणजे शरद पवारांकडे ज्यांनी प्रवेश केला ना शेवटच्या टप्प्यात, या सगळ्यांनी पवारांना विनंती केली होती की आम्ही प्रवेश करतो पण तुम्ही kshirsagarला तिकीट द्यायचं नाही. आणि याच धोकेबाजीमुळे मेटेबाईंनी प्रवेश करून सुद्धा उमेदवारी आणली आहे. म्हणजे त्या का लढल्यात, त्यांचं म्हणणं आहे की मला पवारांच्या खालच्या माणसांनी फसवलं, त्यांनी सांगितलं होतं आम्ही kshirsagarला उमेदवारी देणार नाही, त्यांनी kshirsagarला उमेदवारी दिली, मी लढणार. Beed जिल्ह्यामध्ये कदाचित विधानसभेच्या निवडणुकीनंतर जरांगे पाटलांच्या आंदोलनावर आणि त्यांच्या भूमिकेवर विश्वास ठेवणाऱ्या माणसांची संख्या नक्कीच कमी होईल. विशेषतः शेवटी आपण किती जरी म्हणलो की समाज जरांगे बरोबर आहे या मधल्या नेत्याबरोबर नाही, पण शेवटी समाजाचं आणि जरांगेचं कनेक्शन करून दिलं ते मधल्या फळीतल्या कार्यकर्त्यांनी करून दिलं. मराठा समाजाचं सगळ्यात जास्त नुकसान या विधानसभेमध्ये झालेलं दिसेल. दुसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्यांची पूर्ण टीम या सगळ्या प्रक्रियेत कापली गेली आहे.
धारूर आणि केज बद्दल जरी विचार केला तर परिस्थिती थोडीशी परिवर्तनात्मक दिसते. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक फार मोठं पाहायला मिळालं की प्रत्येक जणांनी आपल्या आपल्या म्हणजे आमदारकीची भूमिका, म्हणजे आमदार होण्यासाठी पक्ष, आपली स्वतःची इथिक्स सगळे विषयीला टांगून पाहिजे त्या ठिकाणी आपल्याला संधी मिळते का या पद्धतीची परिस्थिती नेत्यांमध्ये झाली.
धारूर आणि केज बद्दल तुमचं काय
आणि त्यामुळे सामाजिक परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने ही जनतेची अग्निपरीक्षा होती की नेमकं आपला प्रतिनिधी कोण. आता हीच सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे की चेहरेच काहीच बदललेले नाही.
केजमध्ये आणि
चेहरे फक्त काही ठिकाणी बघितलं तर आता प्रियंका खेडकर सारखे, माधव निर्मळ सारखे असे काही कार्यकर्ते या माजलगावमध्ये परिवर्तन 100% घडेल आणि केजमध्ये सुद्धा परिवर्तन 100% घडेल.
परिवर्तन म्हणजे कसं?
हा, केज आणि माजलगाव मध्ये नेमकं काय
रोमन साठेच्या भोवती यावेळेसचं वातावरण केज मधलं नंदुशेठ मुंदडा आणि त्यांची काही जी समीकरण होती ते त्यांच्या त्यांच्या विरुद्ध दिशेला पडली आणि सामाजिक परिस्थितीमध्ये जनता ही निर्णायक असते हे नेते विसरले, याची परिणिती केज मतदारसंघामध्ये पाहायला मिळेल.
परिवर्तन? परिवर्तन म्हणजे
तर दुसरी माजलगावमध्ये ज्या पद्धतीनं तसं पाहिलं तर मोहन जगताप ही महायुतीचेच होते, रमेश आडसकर ही महायुतीचे होते, प्रकाश सोळंके महायुतीचे होते आणि माधव निर्मळ ही महायुतीचे होते, परंतु परिस्थितीनुसार यांनी कशा कशा भूमिका बदलल्या हे जनतेने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं. जसं मोहनराव आणि रमेश आडसकर यांच्या संदर्भातून जी भूमिका होती की यांनी जर कार्यकर्ता म्हणून संयम बाळगला असता तर निश्चितपणे यांचं राजकारण कमी झालं असतं, परंतु राजकारणाच्या म्हणजे स्वतःच्या हव्यासापायी त्यांनी ज्या पद्धतीच्या तिलांजली या उमेदवारी भरून दिल्या त्या पद्धतीची जनतेसमोर आलेली भूमिका येणाऱ्या काळात फार मोठी निर्णायक ठरेल आणि परिस्थिती ही बदलायला आता ही निवडणूक कारणीभूत ठरेल. पंकजा मुंडेंनी भूमिका काय घेतली ही अजूनही गुलदस्ता, कारण की महायुतीच्या बाजूने लढल्या का अपक्ष उमेदवारांच्या पाठीशी लढल्या, कारण की एका व्हिडिओद्वारे त्यांनी स्पष्ट बाबरी मुंडेंच्या संदर्भात विषय जनतेपर्यंत पोहोचवला, निरोप पोहोचला, परंतु दुसरा जो उमेदवार होता माधव निर्मळ याच्या संदर्भातून त्यांनी स्पष्ट भूमिका केली.
हे धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांच्या प्रवेश नोंदणीसाठीचा सभा आणि त्यानंतर पंकजा मुंडेंचा आलेला व्हिडिओ व्हायरल.
त्यामुळे त्या नेमक्या अपक्षाच्या पाठीमागे होत्या का महायुती सोबत होत्या ही भूमिका अजूनही क्लिअर नाहीये. म्हणजे निवडणुका झाल्या असतील तरी आणि याचे परिणाम माधव निर्मळांच्या पत्त्यावर पडतील की काय अशी शंका आता जनतेला वाटतो. खरी फाईट ही आता माधव निर्मळ आणि मोहन जगताप या दोघांमध्येच लागलेली आहे.
माजलगावबद्दल आणखी एक प्रश्न, खरी फाईट कोणत्या दोन उमेदवारांमध्ये?
सध्या परिस्थितीमध्ये ज्या परिस्थिती माजलगावमध्ये काल ज्या पद्धतीने थोडासा आढावा घेतला तर माजलगाव शहरामध्ये किंवा त्याच्या परिसरामध्ये मोहनरावांचं जे गणित फक्त बसलं होतं, पण इकडचा डोंगरचा पट्टा हा मोहनरावला साथ देणार नाही याची भूमिका तिसऱ्या किंवा दुसऱ्या. बाबरी मुंडे ताईच्या निरोपानंतर शून्य झाले. फक्त ते राजकारणातली म्हण आहे की नवरा मेला तरी चालतो पण सवत राहिली झाली पाहिजे, या भूमिकेत त्यांनी आपले शेवटचे प्रयत्न केले, परंतु त्या परिस्थितीत वडवणी वगळता बाकीच्या समाजाने त्यांना पाठिंबा कुठपर्यंत दिला असेल ही मोठी शंका.
रमेश आडसकर कितव्या नंबरवर आहे? मग बाबरी मुंडेच काय?
आष्टीमध्ये सुरेश धस जे म्हणले ते आम्हाला सुट्ट सुट्ट खेळू द्या, आणि तसं न होता सुट्ट सुट्ट नाही खेळता आलं, पण तरी त्या प्रत्येकाला अधिकृत पक्षाचं चिन्ह मिळालं.
पण सर, आष्टीमध्ये तुमची नेमकी भूमिका काय?
म्हणजे तिथं मैत्रीपूर्ण लढत होती, तिथं अपक्ष स्ट्रॉंग होते. तिथं म्हणजे सर हे खरं खरं हे म्हणजे सुट्ट सुट्टच म्हणायला पाहिजे, खरं तर खेळता आलेलं आहे सगळ्यांना. आणि मला असं वाटतं की ज्याचा जास्त प्रभाव आहे, वैयक्तिक प्रभाव ज्याचा जास्त आहे त्याच्या बाजूने निकाल लागेल. केडर बेस होत असतो प्रत्येक पक्षाला, अपक्षाला ते ऍडव्हान्टेज मिळत नाही. निव्वळ सामाजिक किंवा जातीच्या प्रश्नावर ही निवडणूक झालेली असं मला वाटत नाही. तुम्हाला काहीतरी एक पाठबळ लागतंय या पक्षाचं, आणि ते किती जरी नाही म्हणलं तरी लोक तो विचार करतात की माझा पक्ष माझा पक्ष, लोक हाही विचार करतात की माझा आमदार नाही निवडून द्यायचा मला. वरचं सरकार सुद्धा मी पाहतो माझ्यासारखा उमेदवार मतदार, माझ्यासारख्या विचाराचे मतदारांची संख्या किमान 25-30 हजार लोक तर त्या त्या पक्षाचे नक्की असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जो अपक्ष आहे तो कोणत्याही जातीचा असू द्या, किती मेजर जातीचा असू द्या, मला नाही वाटत की तसं काही त्याला भवितव्य आहे. भले भीमराव धोंडे याच्या आधी दोनदा तीनदा अपक्ष म्हणून आले असते, पण आज ती स्थिती नाहीये. आज लोकांमध्ये जाऊन काम करणारा जो उमेदवार असेल त्याच्या मागे लोक उभं राहतात, पक्ष उभा राहतो आणि अशा वेळेस जातीचे समीकरण सुद्धा बाजूला पडतात असं मला. ही लढत मला असं वाटतं की वैयक्तिक प्रभावावर आणि पक्षाच्या केडर बेस वोटिंगवर या निवडणुकीचा, आष्टीतल्या निवडणुकीचा निकाल लागेल असं माझं वैयक्तिक मत आहे. मी म्हणजे मला पक्षपाती म्हणून तुम्ही, पण मला असं वाटतं की सुरेश धस निवडून येतील.
या दोन्ही गोष्टी जर समजल्या, वैयक्तिक प्रभाव आणि पक्षाची भूमिका, तर मग नेमकं कोण
लागले असं म्हणतो, पण किती जरी म्हणलं तरी सुरेश धस हे राजकारणामध्ये किंवा निवडणुकीच्या राजकारणामध्ये जेवढा निष्णात माणूस आहे तितकं त्या Beed जिल्ह्यात कोणी नाही असं माझं म्हणणं.
नाही? मग महबूब शेखसाठी तर शरद पवारनी फार मोठी सभा घेतली.
इलेक्शनमध्ये काय असतं, निवडणुकीमध्ये उमेदवारी का दिली जाते? एक तर त्याच्याकडे असलेल्या कार्यकर्त्यांचे संचय, निवडून येऊ शकतो का त्याची खात्री, आणि इतर सगळ्या गोष्टी.
दादा, विश्लेषण करताना नेमकं आपण काय सांगता?
याच्यामध्ये बाळासाहेब आजबे तर विद्यमान आमदार होते, सुरेश धसई स्थानिकचे आमदार होते आणि धोंडे माजी आमदार होते. ज्यावेळेस महायुतीमध्ये ही जागा भाजपला सुटली त्यावेळेस इथं महायुतीचा दुसरा उमेदवार येणार नाही असं सगळ्यांना वाटलं. परंतु जर आजबेंना उमेदवारी दिली नसती तर ती शरद पवारांची तुतारी घेऊन लढली असती. तिथं जे राजकारणाची ट्रिक वापरली गेली आणि ते जर शरद पवारांची तुतारी घेऊन लढले असते तर महायुतीच्या विचाराला मानणारे दोन्ही उमेदवार लांब गेली असते खाली. आता परिस्थिती अशी की महायुतीचे दोघे धोंडे किंवा धस यांच्यातच फाईट झाली. कोणी जरी आलं दादासाहेबांनी सांगितलं की महायुतीकडे जाते, मला वाटतं हेच खरं विश्लेषण आहे. पण धोंडेंची शक्यता जास्त आहे असं तिथं ओबीसी मताचं जर गोळाबेरीज पाहिली, पंकजा मुंडेंच्या सभेनंतरही वंजारा समाजाचे लोक धोंडेंना सोडून जाण्याच्या मानसिकतेत नव्हते. मी जिल्हा परिषद मेंबर असतील, पंचायत समिती मेंबर असतील, यांच्याशी ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की लोकसभेला जसा मराठा समाज ऐकत नव्हता तसा आता विधानसभेला आमचा समाज ऐकत नाही.
एक्झिट पोल हे फेल गेल्याचं वारंवार चित्र
आता कालपर्यंत म्हणजे आज सकाळपर्यंत मी अशा मानसिकतेत georai vidhansabha मतदारसंघामध्ये किती जागा बदामराव पंडित आघाडीकडे घेऊन जाते, परंतु आता जी माझ्याकडे माहिती ती अपडेट यायला मतदारसंघ म्हणजे वेगवेगळ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असेल किंवा समाज विजयश्री पंडित दोन्हीकडे चालले असं दिसतेच का?
मुळात काय की बीडच्या विधानसभेमध्ये एक सगळ्या म्हणजे Beed जिल्ह्याच्या विधानसभेत जर विचार केला तर बऱ्यापैकी वरच्या लेवलचे काही नेते चुकलेत, त्यांची समीकरणं जे त्यांच्या डोक्यात होतं सगळे घडलेलं नाही. साधारण 5-5.5 लाख मतं असलेल्या वंजारा समाजाला तुम्ही एकही उमेदवारी देत नाही विधानसभेची, पवाराकडून मिळत नाही. याचा अर्थ काय समजायचा? जिथे 1 लक्ष मतं वंजारी समाजाचे आहेत त्या आष्टीमध्ये तुम्ही मुस्लिम समाजाचा उमेदवार देतो, याचा अर्थ काय समजायचा? परळीमध्ये मराठा उमेदवार जर दिला तर आष्टीत आपण वंजारा उमेदवार देऊ हे ठरलेलं असताना सुद्धा तुम्ही ऐनवेळी तो उमेदवार टाळता, याचा अर्थ काय समजायचा? तर मला असं वाटतं की कुठंतरी पवारांचं पहिल्यांदाच Beed जिल्ह्याच्या बाबतीत काही मतं कदाचित चुकलीत की काय, म्हणजे कधीच इमोशनल न होणारा माणूस यावेळेस तो भावनिक मुद्द्यावर आले आणि त्यांनी भावनिक होऊन काही उमेदवारी चुकीच्या दिलेल्या आहेत आणि त्याचा फटका पवारांना बसेल. कारण पवारांना गेल्या वर्षी 4 आमदार गेल्या वेळेस त्यांच्या पाठीशी उभे राहिले होते इथे, आणि 80 पासून आम्ही बघतोय की कधी कधी पवारांचे 5 आमदार इथे निवडून आलेले आहेत. म्हणजे साताऱ्यानंतर पवारांना सगळ्यात जास्त ताकद देणारा जिल्हा अशी बीडची ख्याती आहे. आणि पण पवार चुकलेत आणि पवार उमेदवारी देताना चुकलेत याचा अर्थ त्यांना निवडणुकीच्या निकालात फटका बसेल. आणि म्हणून माझी स्पष्ट भूमिका आहे, मला जे वाटतं ते सांगतो की 3 जागा या महायुतीलाच मिळतील आणि त्या कोणत्या मिळतील याच्याबद्दल मी कन्फर्म आहे. म्हणजे मी असं नाही म्हणणार की हे माझं हे स्पष्ट मत आहे, धोंडे, योगेश kshirsagar आणि धनंजय मुंडे हे महायुतीचे उमेदवार विजयी होतील आणि दुसरे kaij, साठे, मोहन जगताप आणि बदामराव पंडित हे महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील. त्याचं कारण बेसिक हेच आहे की जी मतं महायुतीची ट्रान्सफर व्हायला पाहिजे होती ती झालेली नाही. महाविकास आघाडीची मतं जाग्यावर आहेत. जसं माजलगाव आहे की महाविकास आघाडीची मतं यामध्ये एकटा मोहन जगताप आहे आणि महायुतीच्या उमेदवारामध्ये 4 जण आहेत. म्हणजे लोकसभेला जी मतं पडली त्याचा जर विचार केला तर माजलगावच्या मतात 4 जण आहेत, महाविकास तो एकटाच आहे. kaijमध्ये तीच पोझिशन आहे, Beed मध्ये सुद्धा तीच पोझिशन आहे की महायुतीचे उमेदवार सगळे योगेशच्या पाठीमागे, महाविकास आघाडीचे मतं मात्र 3-4 ठिकाणी गेले. कारण हेच लोक आहेत जे अनिल संघ आहेत, हेच लोक बजरंगच्या मागे होते, जे खांडे संघ आहेत तेच लोक बजरंगच्या मागे होते, जे संदीपचे लोक आहेत तेच बजरंगच्या मागे होते. म्हणजे ह्या तिघा चौघांचे लोक बजरंगच्या मागे होते आणि योगेशच्या मागे जे माणसं उभे राहिले ते सगळे पंकजाच्या मागे होते. म्हणजे पंकजांच्या मतात डिवायडेशन नाहीये, महाविकास आघाडीच्या मतात डिवायडेशन झालंय. आणि त्याच्यामुळे ही जी लाईन आहे किंवा सरळ म्हणजे असं पूर्व पश्चिम युती येईल, दक्षिण उत्तर आघाडी येईल, असं माझं मत आहे.
मला काही उमेदवार असे असतात मुंडे साहेबांसारखे की त्यांच्या जादूच्या कांडीवर माझा विश्वास आहे. तसं सुरेश धस हे एक जादूची कांडी फिरवणारा एक माणूस आहे म्हणून असं वाटतं कधी कधी.
नाही, त्याचं कारण असं आहे की ते जादूची कारण म्हणजे सुरेश धसचं बरोबर आहे. सुरेश धस जेव्हा मुंडे साहेब विरोधात लढले तेव्हा सुद्धा वंजारा समाजातला 15% वंजारा हा सुरेश धसा संघ राहिला, ही वस्तुस्थिती की मी कुणीच संघ नाहीये म्हणून ही निवडणूक लढतोय असं समजून, म्हणजे सुरेश धस काल परवा डिस्टर्ब होते असं समजू नका. सुरेश धसांनी ज्या दिवशी फॉर्म भरलाय त्या दिवशी त्यांना माहिती की काही माणसं आपल्याबरोबर असणार नाहीत. म्हणजे सुरेश धसांच्या उमेदवारातली मला जी वाटते एक अडचण, ती अडचण हीच आहे की जामखेडच्या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस जे त्यांना उमेदवारी देऊन घोषित करून मोकळे झाले, मला वाटतं मराठा समाजाच्या डोक्यात ते बसलेलं आहे की सुरेश धस हा देवेंद्र फडणवीसचा मराठा आहे आणि हीच गोष्ट कदाचित सुरेश धसांचा पराभव करू शकते. म्हणजे धसांचा जर पराभव झाला तर त्याचं एकमेव कारण असेल की ते देवेंद्र फडणवीसचे मराठा आहे. बाकी मला वाटतं की ते फाईटमध्ये तर आहेतच, त्याचं काही कारण नाहीये. म्हणजे एकतर्फी धोंडे विजय होतील असं काही समजायचं कारण नाहीये. ती तगडीच फाईट होईल, फक्त अडचण एवढीच आहे कारण शिरूर तालुक्यामध्ये एकच कार्यकर्ता जर सोडला तर धसांना मदत करणारा भारतीय जनता पार्टीचा कोणीही कार्यकर्ता राहिलेला नव्हता. आणि या निवडणुकीचं एकमात्र वैशिष्ट्य आहे, धोंडे जर सोडले तर बाकी सगळे उमेदवार म्हणजे सगळ्या पक्षाचे उमेदवार हे 50 मधले आहेत आणि म्हणून हे आमदार पुढच्या 20 वर्षाचं या जिल्ह्याचं राजकारण ठरवणारे आमदार आहेत. आणि म्हणून या सगळ्यांना खरं म्हणजे आपण शुभेच्छा देऊ आणि त्यांना सांगू की बाबांनो, आमचं काही विश्लेषण असलं आणि तुम्ही जर आमदार होणार असाल तर या जिल्ह्याचं भलं करण्यासाठी कुणाचंही सरकार आलं तर या जिल्ह्याच्या दृष्टीनं सकारात्मक विचार त्यांनी करावा. आपण सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांनी सगळ्यांना बरोबर घ्यावं, पुन्हा ह्याचा गट त्याचा गट, ह्याचा मतदारसंघ त्याचा मतदारसंघ करू नये.
वा वा.
जो कोणी पालकमंत्री होईल त्याच्याबरोबर त्यांनी जमून घ्यावं आणि जिल्ह्याच्या विकासाला, तरुणाच्या हाताला काही रोजगार देता येतो का, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काम करता येतंय का, अजून चांगलं काही करता येतंय का, याचा विचार त्यांनी करावा, एवढं मात्र नक्की.
आणि सर्व मान्यवरांचे मी आमच्या लोकप्रश्न परिवारातर्फे आभार मानतो.